त्यानं तारल मारल काय करायचं ते करल, ते बघाल ते काय करायचंय.
काय ते अजून दोन दिवसांनी पाणी पिऊन उठायला बसावं लागेल.
नवा त्यानं जन्माला घातलाय म्हणल्यावर काय तर लिहून ठेवलंच असेल की कुठं तरी.
काय लिहून ठेवलंय?
आ
ज्याच्या अंगात जेवढी मस्ती आहे ना ती उतरवायची ते देवाने बरोबर सांगितलं.
कुणाच्या अंगात मस्ती आहे बा? कुणाच्या?
तुझ्या.
माझ्या आहे काय?
हा,
खेळ लावला पाक तुम्ही आणि माझी मजा मला म्हणताय मस्ती माझ्या अंगात आहे.
तो लावलाय, तो तो लावलाय.
म्या लावलाय खेळ वय.
हा, तू दुसऱ्याची मजा करून ठेवली ना, तुझी मजा ऑटोमॅटिकच होणार.
कशाची होणार आहे?
हा, ऑटोमॅटिक होती, बघ नुसती.
कोण करणार आहे माझी मजा? कशानं का?
अरे त्याला फक्त काय मन आहे ते म्हणायचं नाही.
आता जरी मी म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का मी रानातली मका मोडून आणून तिकडे खडीला टाकतीया, आणोस तर करस तर मी ग बसणार, आणि ज्या दिवशी करल त्या दिवशी मी पोती भरून इकायला घेऊन जाणार.
हम्म.
जावा तेवढं तुम्ही करून दाखवा. चॅलेंज लागलं आपलं. तुम्ही मला पोती विकून दाखवायची आणि कोण विकतंय? तुम्ही विकताय का मी विकते? चॅलेंज लागलं आपलं दोघाचं.
या अशा चॅलेंज मध्ये स्वतः पायावर स्वतः दगड हाणून घेते.
अरे होय ना का तुम्ही म्हणलं ना आता आ
मला बी म्हणले कालवड ऐकून दाखवा, एकली गेली तुझ्या दारातून, तो काय केलं?
कालवाडा ऐकली तुम्ही.
हा,
अजून दोन दिवसानं कालवाडा ही बहादरीन जाऊन आणणार का नाही बघा.
कशानं कशानं
आणणार कशानं आणणार मी? तर नमस्कार सगळ्यांना, बहिणीसनी भावासनी. खाली गेलती बघा रानात, मका तोडाय चालू केली या,
या भावानं कोंबडं कापले तर मटण खाय, या मटण मटण लय मटण ठेवलंय बघा,
मका मोडाय चालू केली. आणि ही माणूस आहे, तुम्हाला तर सगळ्यांना माहित होऊन गेलेला आहे. स्वतः तर काय करत नाही आणि दुसरं जरी करायला लागलं, पावसा पाण्याचं जरी ओढून घ्यायला लागलं, वर आणायला लागलं, तरी पण या माणसाच्या पोटात दुखतंय.
सगळ्याला माहिती झालंय. हा,
या माणसाला सगळं नाश करायचा आहे, नाश.
अरे
आ कशाला काय खाताय आता?
मला कसं आहे तेच धावतो. कोंबडं कापून खाताय होय, पट्ट्यानं कोंबडं आणलेलं फुकाटचं कापून खाताय, आणि माझ्या भावाने मी तुझी साथ दिली होय, त्याला बी येऊ दे, बघ तू कसं आहे ते.
भावाला पण माहित आहे आपला भाव काय मापचा आहे ना. मग भावाला पण माहित आहे ना, कळतंय ना त्यांना, दिसतंय की डोळ्यानं आपला भाव किती घरी थांबतोय, किती काम करतोय, काय काय करतोय, कळतंय की सगळं भावाला.
हा,
दिसत नाही काय भावाला? डोळा नाही तर आ आता भावाला काय भाव राहिला काय आता? आ माझं कशाला जाते ते?
तुझ्यासारखं त्याचं बी डोळे गेला असते ना.
माझं कशाला डोळा जाते व? आ सांगाय मला
बघा, जीवाला थोडी तर वाटायला पाहिजे होती.
का काय वाटायचं आता?
परवा म्हणते लेकरासनी मटण आणा, पैसे नाही तर माझ्यापाशी, लेकर तोंडाला मागते.
हा
त्या दिवशी तुला कोंबडं कापाय काय जात मग
कापलं की कधी पण कापायचा, वार फिर बघून शिना कापायचा, कधी पण उठायचं कापायचंच.
मी एखादच बघून कापायची मग.
एकादस कधी? आज आहे एकादस, आज आहे जुनी एकादस.
हो,
कॅलेंडरात बघा, तिथं तिथं कॅलेंडर आहे, जाऊन बघा, डोळं फाडून बघा.
मला का बघायची गरज आहे?
आ
मला का बघायची गरज आहे?
आलाय शाळेत ठेवा दप्तर ते तिथं, ते तिथं दप्तर ठेव आणि ती शाळेचे कपडे काढ आणि चला खाली जायचं. त्या माणसाच्या नादी लागाय नका, सगळं वाटोळं करणार आहे.
अजिबात पोरानं मका पिका मोडाय माहिती जायचं नाही तिथं.
का
रानात कुजू द्या माझ्या.
कुणाच्या रानात? तुमच्या बापाचं रान आहे, तुमचं नाही.
अरे
आणि जेवढं तुमचं आहे तेवढं आमचं तिघाचं पण आहे.
काय काय
काय तुम्हाला पिऊन कुठं पडायचं तिथं पडा जावा.
तुमच्या तिघांचं काय बास की आयत्या पिठावर उठ्या वडा हे बास करा म्हणून तर भात खायची वेळ आली आहे.
काय आहे आम्हाला माहिती, तुम्हाला सांगायची तुम्ही कोण आहे, कोण आहे का? येऊ द्या की भात खायचे.
हा
पीठ आहे मस्त, डावावर गव्हाचं पीठ आहे.
दुसऱ्याच आम्ही आट्याची पिशवी वाचलेली तीच आम्हाला दाखवा की पीठ आहे.
कुणाचं? तुम्हाला जेवायला लाजा वाटत नाही ते का विषय?
अरे तुझ्या वाटत नाही माझ्या का वाटावं? आयत्या पिठावर उठ्या वडून देखील मलाच वर तोंड करून बोलते.
न वाटत नाही काय आपण चुकतोय, आपण आपल्या घराचा खेळ करतोय, वाटत नाही का तुम्हाला?
काय चुकतोय? अरे तो माझा इतका खेळ केलाय ना त्याच्या दहा पटीने तुझा करणार आहे.
हा माझा माझा खेळ करणार तुम्ही, तुम्हाला वाटत नाही का काय आपण बोलतोय आपल्याला वाईट
हा हा हा. काय काय नाही, मला त्याचं काहीच वाटत नाही, अजिबात नाही.
नाही?
या काय चुकी केली मी चुकीचं बोलतोय असं पण मला वाटत नाही.
तुम्हाला मी बोलली मी बोलली होती का पण आता ना तुम्हाला मी आता बोलली होती का? बोलली होती का मी तुम्हाला? का हो तुम्ही असं करताय आदळ आपट कशा पाय चालू आहे तुमचं?
तू घर सोडून जावं म्हणून,
बरं सगळ्यांना खायला जरी केलं तरी मी तुम्हाला पण काढून ठेवत ना हो, मी तुम्हाला काढून ठेवत काढून ठेवत तुम्हाला.
घर सोडून तू निघून जावं म्हणून माझ्या घरात तू राहू नको. तुझी तू काय मला नको आहे ते. मी खायला तसली खात नाही, स्वतः हिमतीनं करून खाईन. काय लेकरांना माहिती मला सांगते आणा जाऊन म्हणून भाऊ मध्ये कोंबडं कापते. मग त्या दिवशी लेकरांना तुला कापायला कळलं नाही, कुणी अडवलं असतं काय?
अहो त्या दिवशी काय होतं नव्हतं काय माहित आहे का नाही?
हा काय होत?
भाऊजी नव्हतं घरी, मी गावात जाऊन कोंबडं कापून आणायची होती.
हा कापायला घरी घालायचं.
मला येत नाही ते, तुम्हाला येत नाही तसलं, आपल्याला येत नाही तसलं, आम्हाला नाही येत तसलं, आमच्या बापानं आम्हाला शिकवलं नाही.
हो चुकती तू आणि बोलते दुसऱ्याला काय काय चुकली म्हणजे
काय चुकली काय चुकली बा? रानातली काम कराय तुम्हाला नेट येत नाही, भांडाय नेट येत काय तुम्हाला तेवढं?
तुम्ही माझ्या रानात जाऊ नका.
कुणाच्या रानात कोण आडवं येतंय बघतीच मी आता.
जर तुम्ही मका मोडली आणली तरी उद्या हे काय पट्ट्यात नाही.
हा कसा पट्या जातोय बघती घे, पट्याला बांधूनच ठेवायचं आहे आता.
हा
पट्याची लय झाली नाटक.
कशाला पट पट्ट्याला कसं बांधते माहित आहे ना?
हा म्हणून म्हणलं बास करा घे आता. खेळ किती करायचा असतो, सगळ्या घराबाराचा खेळ लावलाय आ म्हणून तर नव घरात असं टेबा धरून बसताया, रोज गाठ पडते त्या माझ्यासारख्या.
ए वा तुझ्यासारखे दोन गाठ पडते त्या
दुसरी काय माहिती काय काय तुम्हाला?
त्यामुळे
परपंचाचं तर याड नाही, लेकरांचं याड नाही, हिंडाय पाहिजे रोज. घरी आलं की धिंगाणा लावताया.
माझ्या पद्धतीनं माझी
हालायचं बघा येत ना, जगू द्या आम्हाला, जगतोय तसं आम्ही, करतोय खातोय, लेकरं पाडा घेऊन शिना मी करते ना. जावा तुम्हाला कुठं जायचंय त्या.
आज अजून घास खाते.
रोज गाठ पडते ते ना, रोज गाठ पडते ते ना.
नाही, आज अजून घास खाते.
मग आज पण गाठ पडते जायचा.
अजून दोन दिवसांनी नुसतं पाणी पिऊन बसावं लागेल.
बसेल बसेल.
हा
जन्माला घातलंय त्यानं, ताराल माराल काय करायचं ते कराल, ते बघाल ते काय करायचंय.
आज ते अजून दोन दिवसांनी पाणी पिऊन नुसतं गपचूप बसावं लागेल.
नवा त्यांना जन्माला घातलंय म्हणल्यावर काय तर लिहून ठेवलंच असेल की कुठं तरी.
काय लिहून ठेवलं?
आ
ज्याच्या अंगात जेवढी मस्ती आहे ना ती उतरवायची ते देवाने सांगितलं.
कुणाच्या अंगात मस्ती आहे बा? कुणाच्या?
तुझ्या.
माझ्या आहे काय?
हा
खेळावला पाक तुम्ही आणि माझी माझ्या मला म्हणताय मस्ती माझ्या अंगात आहे.
तो लावलाय, तो तो लावलाय.
म्या लावलाय खेळ वय.
हा तू दुसऱ्याची मजा करून ठेवली ना तुझी मजा ऑटोमॅटिकच होणार आहे.
कशाची होणार आहे?
हा ऑटोमॅटिक होती, बघ दिसते.
कोण करणार आहे माझी मजा? कशानं का?
अरे त्याला फक्त काय मन आहे ते म्हणायचं नाही.
आता जरी मी म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का मी रानातली मका मोडून आणून तिकडे खडीला टाकतीया, आणस तर करस तर मी ग बसणार आणि ज्या दिवशी करल त्या दिवशी मी पोती भरून इकायला घेऊन जाणार. जावा तेवढं तुम्ही करून दाखवा. चॅलेंज लागलं आपलं. तुम्ही मला पोती विकून दाखवायची आणि कोण विकतंय? तुम्ही विकताय का मी विकते? चॅलेंज लागलं आपलं दोघाचं.
या अशा चॅलेंज मध्ये स्वतः पायावर स्वतः दगड हाणून मला बी म्हणले कालवड ऐकून दाखवा, एकली गेली तुझ्या दारातून, तो काय केलं?
होय ना का तुम्ही म्हणलं ना आता आ कालवाड ऐकली तुम्ही.
हा
अजून दोन दिवसांना कालवाड ही बहादरीन जाऊन आणणार का नाही बघा.
कशानं आणणार?
आणणार कशाला आणणार मी?
कशानं आणणार आहे?
काय का करणार? आणणार म्हणजे आणणार.
हा
कळतंय, आणाल तेव्हा कळल तुम्हाला. काय
असल्या पोकळ धमकीनं पाक आणायला माग झाली तर नुसत्या धमक्याच देते काय?
कोण नाही देत.
हा
सुधरावं घ्या आपण. आपली लेकरं आहे ती लेकरांच्या तोंडाकडे बघून सुधरायचं कळत नाही का?
काय करत नाही.
आ बर काय काय काल नाळ कापली काय तुमची?
लेकरं जर माझ्यासारखी असतील, लेकरं जर माझ्यासारखी असतील, लेकरांना पाहिजे की खायला.
आ लेकरांनी काय केलं नाही तुमच्यासाठी?
हो जेव्हा गेली घर सोडून तेव्हा चांगलं सांभाळ तर म्हणते मरायचं रोट करून खाल्लं घातलं.
काय केलं नाही पोरानं तुमच्यासाठी? आ मग त्यांना वाईट वाटत असेल का नसेल?
आता त्या रोटावर जगली ही त्यांच्या लेकरांना.
वाईट वाटत असेल का नसेल आपल्या आईला? आपल्या आईवर एवढं वाईट दिवस आपल्या बापानं आणलं, काय कळत नाही काय त्यांना?
आई जागा कडक वाईट दिवस आलं.
आ नाही मी निघून जायसाठी किती किती कांड करचाला निघून जायसाठी.
हा जेवढं होईल तेवढं करणार, जेवढी येईल तेवढी ताकद लावणार.
रोज अशा गाठ पडते त्याला बोलाय जिबीला जरा वाटाय पाहिजे आपण काय बोलतोय. रोज गाठ पडते त्या म्हणून म्हणलं काय.
मला काय वाटत नाही. स्वतःच्या जीवाला किती वाटतंय ते आधी बघ.
हम्म मग पुरा घाल कपडा. चल चल, कसा बाप मका ऐकतोय तीच बघू आपण. चल.
जावा रे, तुम्हाला हाजरी देईल.
हम्म.
माका मोडून फक्त वर आणून.